हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Comprehensive. कॉम्प्रिहेन्सिव्हचा मराठीत अर्थ सर्वसमावेशक, व्यापक, विस्तृत, इत्यंभूत, समजण्याची कुवत असलेल्या, शिक्षण विविध क्षमताचा विद्यार्थ्यांना सामावून घेणारे, सर्वानुकारी होत आहे. कॉम्प्रिहेन्सिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a comprehensive knowledge of the English language. दुसरा वाक्य आहे, My boss wants a comprehensive explanation of this project. तिसरा वाक्य आहे, Have you got fully comprehensive insurance? चौथा वाक्य आहे, He was educated at his local comprehensive school. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.